अवकाळी पाऊस व चक्रीवादळाच्या पावसामुळे शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हाती आलेले भात पीक पावसामुळे भिजले असून ते कुजले आहे. त्यामुळे येथील शेतकरी चिंतातूर झाला आहे. अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधी असणारे खासदार आणि आमदार आहेत कुठे, असा प्रश्न शेतकरी करत आहेत. आपण शहापूर तालुक्यातील चरिव या गावात आहोत. या गावामधील सर्व शेतकऱ्यांच्या भात पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे.
काय करू? पोरा लेकरा काय हो पोसू? या काय झाले दशा? आमदार पण येई नाही. पूर्ण गावाची हीच परिस्थिती झाली. कसं काय जगाचा शेतकऱ्यांनी? शेतकऱ्यांनी कसं काय जगाचा? या काय परिस्थिती झाली? ह्यो टाक गेला 50 भाड्याचा. या काय झालाय? पहा शेतकऱ्यावर पहा आमदार खासदार वखून पळत नाही. नाही लाता नाही कपडा. दिवाळी गेली. फडणवीस दिवाळी गोड करीत होता, ती पण घालवली. ही परिस्थिती काय झाली? या पहा, अख्खा गावात उपसलाय, नदी नालं शेतीमध्ये. ही परिस्थिती काय झाली? पहा परिस्थिती.
शहापूर तालुक्यातील प्रत्येक गावात पावसामुळे हीच परिस्थिती झाली असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे. कॅमेरामन रुपेश जाधवसह मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.